संस्कृत विषय शिकणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या शाळेतील प्रथम घटक चाचणी परीक्षा संपन्न झाली. त्या परीक्षेचा रिझल्ट सुद्धा आलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत त्यांनी थोडंसं आत्ताच जागरूक होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण विद्यार्थ्याची सर्व विषयाबाबतीची तयारी कशा पद्धतीनं होते, शाळेमध्ये व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकणे, घरी चांगल्या प्रकारे अभ्यास करणे आणि या दोन्ही माध्यमांना जर चांगले मार्क्स मिळत नसतील तर तिसरा पर्याय आणि महत्त्वाचा पर्याय म्हणजे तो ट्युशन क्लास लावणे. कुठेही ट्युशन असू द्या, हरकत नाही, पण शाळा, घरचा अभ्यास आणि ट्युशन या तिन्हीच्या माध्यमानं आपण आउट ऑफपर्यंत मार्क्स मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण तुम्ही जर ज्ञानवंत गुणवंत झालात तर तुमच्या आईवडिलांचं नाव खूप मोठ्या पद्धतीनं गाजावाजा होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे अभ्यास करणं आवश्यक आहे. आमच्या ट्युशन क्लासेसमध्ये येणारा प्रत्येक विद्यार्थी हा आउट ऑफ मार्क्स मिळवावा यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो आणि बऱ्यापैकी विद्यार्थी हे वर्गात आणि शाळेमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून वीसपैकी वीस, ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स मिळवून क्रमांक एक वर आहेत. अशा माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं आणि त्यांच्या पालकांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांचे लेकरं आमच्याकडे पाठवले आणि आम्हीही अशा पद्धतीनं त्यांची तयारी करून घेतली की तो विद्यार्थी आज आउट ऑफ मार्क्स मिळवून वर्गात तो असणाऱ्या टोटल ऐंशी विद्यार्थ्यांपैकी, शाळेतील ऐंशी विद्यार्थ्यापैकी तीन चार विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क्स जर मिळालेले असतील तर त्या चारपैकी तीन किंवा दोन विद्यार्थी हे आमच्याच ट्युशनचे आहेत. हे असं अभिमानानं सांगतोय, गर्व नाहीये, पण अभिमान आहे की आपण काहीतरी करू शकतो. आणि एकंदरीत बोर्ड परीक्षेमध्ये जर शंभरपैकी शंभर मार्क मिळ मिळालेच नाहीत, नाईन्टी नाईन म्हणजे नव्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव असतील तर ठीक, पण सत्त्याण्णव किंवा त्याच्यापेक्षा प्रत्येक एका कमी गुणाला आम्ही एक हजार रुपये परत देण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. तशी अद्यापर्यंत गरज पडली नाही, कारण सलग तीन वर्षे विद्यार्थी जर राहिला तर डोळे झाकून आउट ऑफपर्यंत मार्क्स मिळवू शकतो. हा सतरा अठरा वर्षापासूनचा आमचा अनुभव आहे. अतिशय कमी फीसमध्येही आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतो. त्याचबरोबर दर महिनासुद्धा फीस भरण्याची आमच्याकडे सुविधा आहे. व्याकरण असेल, वेगवेगळ्या शाळांच्या प्रश्नपत्रिका असतील इत्यादी माध्यमांना विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे आम्ही काय करून घेत असतो, तयारी करून घेत असतो. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना वीसपैकी सतराच्या पुढं मार्क आहेत, सोळाच्या पुढं मार्क आहेत, ते खरंच हुशार आहेत आणि त्यांचं आणि त्या त्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं आणि त्यांच्या गुरुजनांचं सुद्धा मी अभिनंदन करू इच्छितो. परंतु ज्यांना पंधरा किंवा पंधरापेक्षा कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी वेळीच जागी व्हा आणि खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ट्युशनच्या माध्यमाने सुद्धा आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना पंधरा किंवा पंधरापेक्षा पुढं मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आमच्याकडे जर शारदा संस्कृत क्लासेसमध्ये ट्युशन लावण्याची इच्छा असेल तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही दोन हजार रुपये कन्सेशन देऊ शकतो, तीन हजार रुपयेसुद्धा कन्सेशन देऊ शकतो. फक्त त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी येऊन एक आमच्या ट्युशनचा वीस मार्काचा पेपर सोडवणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये जर त्याला त्याच्यामध्ये जर त्याला एक साधारणतः तेरापेक्षा जर पुढं मार्क मिळाले, बारापेक्षा जर मार्क पुढं मिळाले तर त्यानुसार, आणि जर एखाद्या विद्यार्थ्यांना वीसपैकी वीस मिळाले तर त्याला जवळपास फक्त दोन हजार रुपये फीस भरणं गरजेचं आहे, म्हणजे आठ हजार रुपये त्याला सवलत मिळणार, तो दहावीचा असेल तर. म्हणजे अशा प्रकारे सुविधासुद्धा आम्ही दिलेली आहे. तर जे कोणी आमच्याकडे ट्युशन लावू इच्छितात त्यांच्यासाठी आमच्याकडे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कधीही येऊन आपण डेमो क्लास वगैरे करू शकता. यूट्यूबवर शारदा संस्कृत क्लासेस सर्च करा. सी बी एस सीचा विद्यार्थी असो किंवा स्टेट बोर्डचा असो, दोन्हीच्याही माध्यमांना आम्ही त्यांच्याकडनं जबरदस्त अशी तयारी करून घेत असतो आणि इथून पुढं सुद्धा आम्ही घेत राहणार. धन्यवाद.